सो नमस्कार मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. सो आजचा नंबर आहे 8, 17 आणि 26, म्हणजे ज्याचा वाढदिवस 8 तारखेला, 17 तारखेला आणि 26 तारखेला झाला आहे त्यांच्यासाठी. मग हा नंबर शनीचा मानला जातो. शनी एक तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हा फार स्लो प्लॅनेट आहे. सूर्यापासून अतिशय लांब असल्याकारणाने ह्याला पूर्ण प्रकाश मिळत नाही, त्यामुळे ह्या इकडे फार अंधार असतो. म्हणजे असं म्हटलं जातं की अंधकार असतो आणि त्यामुळे एक लक्षात घ्या, जेव्हा अंधार असतो तेव्हा प्रत्येक गोष्टीला आपल्याला ना थोडंसं विचारपूर्वक काम करावं लागतं ना, आपण हळूहळू करतो. तसाच असतो नंबर 8, नंबर 17 आणि 26. मग काय होतं इथे की तुम्हाला प्रत्येक गोष्ट करण्यासाठी फार वेळ लागतो, थोडेसे आळशी असतात, थोडेसे पटकन तुम्हाला फार मोटिवेट करावं लागतं आणि जरी तुम्ही करायला गेलात तर तिथे तुम्हाला थोड्याशा अडचणी खूप असतात. त्यामुळे ज्यांच्या घरामध्ये जी 8 नंबरची बेबी असतील, 8, 17, 26ला जन्म झालेली बेबी असेल, तुमची वाईफ असेल, लाईफ पार्टनर असेल, बिझनेस पार्टनर असेल किंवा ऑफिसमध्ये कलिग्ज असतील, तर तुम्ही बघाल की हे नंबर थोडेसे स्लो असतात. पण एक मात्र लक्षात ठेवा, शनी म्हणजे मणी, म्हणजे शनी 8 नंबर हा इतका महत्त्वाचा आहे. भले तो स्लो असेल पण तो एक खूप चांगला प्लॅनेट मानला जातो. अतिशय हुशार लोकं असतात, शिकण्याची इच्छा फार फार असते, शिकतात ही खूप जास्त. भले त्यांना स्लो सगळ्या गोष्टी कळतात पण थोडासा आहे. म्हणजे जर मी तुम्हाला स्पेशली सांगेन की ज्या घरामध्ये या 8, 17, 26ची मुलं जी असतील, आईवडिलांनी त्यांना जास्त फोर्स करू नका, कारण ह्यांना सगळ्या गोष्टी थोड्या हळूहळू शिकायला वेळ लागतो किंवा थोड्या हळूहळू गोष्टी होतात. पण ही मुलं फार हुशार असतात ज्यांच्या नंबरमध्ये 8 असतो. आता कोणाच्या नंबरमध्ये 8 आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी नंबर, तुम्हाला माहिती आहे त्यांचा वाढदिवस, नरेंद्र मोदी आहेत, शिल्पा शेट्टी आहे, पुन्हा असे खूप सारे असे लोक आहेत की तुम्हाला नंबर 8चे पाहायला मिळतील. मनमोहन सिंग आहे, तर एक आशा भोसले आहे. तर तुम्ही बघाल की ही लोकं फार स्पेशली जर नरेंद्र मोदीचं जर उदाहरण घेतलं तर भले ते चायवाल्यापासून म्हणजे चहा विकणारे त्यापासून आज ते कुठे आहेत आणि सगळ्या जगामध्ये त्यांचं नाव आहे, अतिशय हुशार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की या लोकांना ना प्रसिद्धी अतिशय प्रचंड मिळते. फायनान्शियल फार हुशार असतात, यांना खूप चांगल्या पद्धतीनं कळतं. एक तर म्हणजे कसं कुठलं काम करायचं, अतिशय हार्डवर्किंग असतात, खूप कष्ट करतात. पण एक आहे की या लोकांना एज ऑफ 35पर्यंत थोडंसं स्ट्रगल खूप असतं, खूप साऱ्या अडचणी, खूप सारे परीक्षा यांचे देव पाहत असतो. कारण शनी हा ग्रह तसाच आहे, शनी देवसुद्धा तसाच आहे. फटके मारून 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 तुम्हाला तो बघतो की मी तुला मी इतकी संकटं देईन, इतकी संकटं देईन आणि तुला बघेन की जर तू आयुष्यामध्ये या सगळ्या संकटांना तोंड दिलंस तर मग मी तुला इतकं भरभरून देईन की तुम्ही ते म्हणजे पाहूच शकत नाही, इतकं जबरदस्त तुम्हाला पैसा आणि नाव तुमचं फार होतं. जसं मी मगाशीच म्हटलं नरेंद्र मोदींचं पहा, एका एजनंतर थोडा वेळ लागला, पण एका एजनंतर जगामध्ये खूप नाव आहे, एक मोठ्या प्रतिष्ठित जागेवर ते बसलेले आहेत. न्याय म्हणजे न्यायशीलता मानला जातो हा ग्रह. त्याचबरोबर म्हणजे कुठलीही गोष्ट जर करायची तर ती करायचीच असते आणि कुणाचं ऐकत नाहीत. मग ठरवलं की ठरवलं, हट्टी थोडेसे असतात. ते म्हणजे न्यायाधीश असतो हा प्लॅनेट, म्हणजे प्लॅनेट शनी हा प्लॅनेट. त्यामुळे हे लोकांमध्ये पण सुद्धा त्यांचा स्वभाव थोडासा त्यामध्ये पाहायला मिळतो. पण एक लक्षात घ्या, ह्याचा इन्फिनिटीसुद्धा असतो. म्हणजे 8 नंबर बघितलं तर इन्फिनिटी म्हणजे प्रचंड, म्हणजे तुम्ही ती काउंटच करू शकत नाही अशा पद्धतीचं यांच्याकडे सगळं येतं. त्यामुळे शक्यतो असं म्हणतात की ज्यांचा बर्थडे 8, 17, 26 आहे यांच्याकडे पैसा तर येणारच, कुठून ना कुठून तरी पैसा येणारच येणार. पण हा थोडासा एज ऑफ 35 नंतर खूप जास्त काम करतो. त्यामुळे जर तुमचा डेस्टिनी नंबरसुद्धा 8 असेल तर एक लक्षात घ्या, तुम्ही एकदम टॉप लेवलला जाणार आहात. 40 नंतर तर तुम्ही बघाल की भरपूर पैसा तुम्हाला पाहायला मिळतो, तुम्हाला पोस्ट चांगली मिळते, प्रमोशन खूप पाहायला मिळतात. मग स्टार्टिंगचे काही दिवस तुम्हाला थोडासा त्रास होतो, पण मी तुम्हाला सांगेन की घाबरू नका किंवा पाठी फिरू नका, हार्डवर्क करा. थोडंसं वाईट वाटेल, थोडंसं कधी कधी काय होतं की तुम्ही फार असे निगेटिव्ह विचार करता, डिप्रेशनमध्ये जाण्यासाठी जाता आणि फार एकटं एकटं स्वतःला समजता. तुम्हाला असं वाटतं जगामध्ये कोणी तुम्हाला समजून घेत नाही, अशा मनस्थिती 8 नंबर, 17 नंबर, 26 नंबरच्या होतात. पण मी तुम्हाला सांगेन की तुमच्याकडे फार म्हणजे जबरदस्त शक्ती आहे आणि त्या शक्तीचा थोडासा धीर ठेवा. असं नाही आहे की लोकांना जसं आज काम केलं तर लगेच फळ मिळतं, तसं तुम्हाला थोडंसं नाही मिळत. त्यामुळे तुम्ही जेवढं कराल एज ऑफ 35पर्यंत त्याचं प्रचंड तुम्हाला फळ मिळेल. नंबर 8, 17 आणि 26 या नंबरचं मी तुम्हाला अजून एक सांगेन की जेव्हा जेव्हा तुम्ही जास्त डिप्रेशनमध्ये जाता किंवा तुम्हाला असं एकटं एकटं राहायला वाटतं तेव्हा उपाय म्हणून मी तुम्हाला असं सांगेन की हनुमान चालीसा नक्की करा, पिंपळाच्या झाडाला दिवा लावा, हे तुमच्यासाठी छान छान आहे. ओम शम शनिश्चराय नमः 108 वेळा हा मंत्र म्हणा, नक्की तुमच्यासाठी चांगला आहे. तुमचं प्रोफेशन कुठलं चांगलं आहे तर तुम्ही ॲक्टिंगमध्ये जाऊ शकता, तुम्ही राजकारणामध्ये जाऊ शकता, तुम्ही न्यायाधीश म्हणजे जज याच्यामध्ये जाऊ शकता, वकिलीमध्ये जाऊ शकता. त्याचबरोबर पेट्रोलियम म्हणजे शनी हा खाली जमिनीच्या खाली म्हणजे भूताला पाहायला जातो, तुम्ही पेट्रोलियममध्ये जाऊ शकता, इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकता, लाकडांचा व्यवसाय करू शकता, तुम्ही लोखंडाचा व्यवसाय करू शकता, व्यापार तुम्ही खूप चांगला करू शकता. कारण काय होतं इथं हार्डवर्क तुम्ही खूप प्रचंड देता, पण जसं मी म्हटलं की तुम्हाला मग नोकरीच्या इथे थोडासा त्रास होतो, मग कधी कधी नोकरी सुटते किंवा नोकरी करायची इच्छा राहत नाही. त्यामुळे तुम्ही बिझनेसमध्ये पण खूप छान जाऊ शकता, जेवढं हार्डवर्क आहे तुम्ही तिकडे लावू शकता.
त्याचबरोबर जसे मी उपाय सांगितले ते उपाय नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एक लक्षात घ्या की तुमच्या घराचा नंबर 8 असेल तर 8 तुमचं बर्थ डेट असेल 17, 26 तर तुमच्यासाठी तो ओके आहे, मी असं सांगेन, तो तुमचा लकी नंबर मानून जातो. पण जर तुमचा नसेल तर 8 नंबर हा थोडासा वेळ लावणारा किंवा प्रॉस्पेरिटी होत नाही अशासाठी म्हटला जातो. त्याचबरोबर तुमचे लकी नंबर काय आहेत तर तुमचा सगळ्यात लकी नंबर तर मी तुम्हाला सांगेन 6 नंबर तुमच्यासाठी चांगला आहे, 5 नंबरही चांगला आहे. त्यामुळे घराचा नंबर शक्यतो 5, 6 तुम्ही घेऊ शकता, गाडीचा नंबर तोही घेऊ शकता, तो तुमच्यासाठी फार छान आहे. किंवा 8 नंबरसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की एक लक्षात घ्या, 8 नंबरकडे भरपूर पैसा आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणीतरी 8 असायलाच हवं असं मला तरी वाटतं. कारण फायनान्शियलमध्ये ही लोकं इतकी जबरदस्त असतात. शनी, मनी, इन्फिनिटी हे लक्षात घ्या. 8 नंबर is very important. हा थोडा त्रास देतो, थोडं एज ऑफ 35पर्यंत प्रॉब्लेम देतो, पण शनी असणं फार गरजेचं आहे. जिथे शनी तिथे मणी, हा फार एक चांगला फॉर्म्युला मानला जातो. त्यामुळे 8 नंबर जेवढा फायनान्शियल खूप त्याच्या डोक्यात खूप चांगले असतात, म्हणजे मग ते सेविंग करतील, मग ते काहीतरी पैसे गुंतवतील, पण ते फार छान त्यांना अनुभव असतो आणि ते चांगले करतातही. त्याचबरोबर मी तुम्हाला असं सांगेन की शनीच्या लोकांनी म्हणजे जे नंबर 8, 17, 26 आहे याच्यामध्ये कधीकधी पार्टनर तुमचा 26 नंबर स्पेशली असं होतं की तुमचं व्यवहार म्हणजे सांसारिक जीवन थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. त्यामुळे जे उपाय सांगितले ते नक्की करा, कारण मग तुम्हाला कधीकधी खूप वेळा प्रॉब्लेम होऊन जातो जर तुम्हाला फ्रेंडली नंबर नाही मिळाला तर. त्याचबरोबर मी असं सांगेन की 8 नंबरच्या लोकांनी थोडासा धीर धरायला शिका. धीर जर धरला तर आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी पॉसिबल आहेत. तुमच्यासाठी रंग कुठला चांगला आहे, ब्ल्यू कलर चांगला आहे, ग्रे कलर चांगला आहे, काळा रंग चांगला आहे. त्यामुळे या स्पेशल रंगामध्ये तुम्ही यूज करू शकता तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये किंवा काही स्पेशल ओकेजन असेल त्यावेळेला. आणि सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या कधीकधी नाही होत, त्यामुळे कधीकधी जास्त स्वतःला डिप्रेशनमध्ये किंवा अस्वस्थ करून घेऊ नका. जेव्हा अस्वस्थ व्हाल तेवढा स्वतःला पुन्हा मोटिवेट करा. तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुमच्याकडे भरपूर सगळ्या गोष्टी येणारच आहेत, फक्त थोडासा धीर धरायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, शनी तिथे मनी नक्की आयुष्यात येतो. थोडासा स्वतःवर पेशन्स ठेवून काम करा, नक्की सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. I hope तुम्हाला माझी माहिती आवडली असेल. सो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझा चॅनल. Thank you.